खासदार निलेश खासदार nilesh lanke उपोषणाला बसले. दुसरा दिवस आहे उपोषणाचा. उपोषणाचं कारण आहे पोलिसांमधील भ्रष्टाचार. अत्यंत महत्वाचा विषय आहे. कुठलंही सरकार जरी असलं तर ते भ्रष्टाचार निपटून काढण्यासाठी आश्वासन देत असतं किंवा वचनं देत असतं. निवडणुकीच्या तोंडावर नरेंद्र मोदी पंतप्रधान जेव्हा झाले त्याच्या आधी जो काही प्रचार झाला तो ना खाने दूंगा न खाऊंगा अशा प्रकारचा प्रचार होता. पण तरी सुद्धा देशातील अनेक राज्यांमध्ये जी सरकारी यंत्रणा आहे, प्रशासकीय यंत्रणा आहे, त्यांच्याकडून भ्रष्टाचार काही कमी होत नाही. याचं एक जिवंत उदाहरण nilesh lanke यांनी सुरू केलेलं उपोषण आहे. सगळ्यात महत्वाचं, रवींद्र धंगेकर काँग्रेसचे आमदार यांनी सुद्धा पोलिसांच्या या भ्रष्टाचाराबाबत काही दिवसांपूर्वी उलगडा केला होता आणि त्यामुळे संपूर्ण खळबळ उडाली होती. पण स्वतः खासदार जेव्हा उपोषणाला बसतात, आमदार जेव्हा उपोषणाला बसतात तेव्हा हा मुद्दा किती महत्वाचा हे ही चर्चा करणं अत्यंत महत्वाचं आहे. nilesh lanke यांच्या कार्यकर्त्यांचा किंवा त्यांचा आरोप आहे की पोलिसांमधील जो भ्रष्टाचार आहे तो वाळूमध्ये असेल, तो गुटख्यामध्ये असेल किंवा तो सट्टा बाजारात असेल किंवा मटक्याच्या याच्यामध्ये असेल, या सगळ्या याच्यातून महिन्याला तीस कोटी रुपये जे आहेत ते सरकारी यंत्रणेच्या अधिकाऱ्यांच्या खिशात जातात आणि त्यामुळे सर्वसामान्य लोकांनाही त्याचा त्रास सहन करावा लागतो. इतकंच नाही तर त्यांचे जे कार्यकर्ते आहेत त्यांनी बोलताना असं सांगितलं की सोनार म्हणून जी जो समाज आहे तो उद्ध्वस्त झालेला आहे. इतकंच नाही तर अनेक ज्या भगिनी आहेत त्यांची मंगळसूत्र गहाण ठेवावी लागली आणि या सगळ्या वादातून द्वेषातून एक समाजाला कीड लागण्याचा प्रकार समोर येतोय. nilesh lanke माझ्यासोबत आहेत. उपोषणाचं कारण काय नेमकं आहे हे मी जाणून घेणार आहे. निलेशजी, माझा आवाज पोहोचतोय तुम्हाला?
पोचतोय ना.
निलेशजी, मला सांगा, दो दुसरा दिवस आहे, एक खासदार उपोषणाला बसतोय, मला नेमकं कारण सांगा की उपोषण करण्याचं कारण काय?
पोलीस प्रशासन हे जनतेचा रक्षक म्हणून आपण त्या पोलीस प्रशासनाकडे पाहतो. त्यामधलेच काही टक्के पोलीस, म्हणजे पूर्ण पोलिसांना आम्ही दोष देऊ शकत नाही. आणि शेवट माझा पोलीस कर्मचारी हा कुठल्या कुटुंबाची काळजी न करता, जीवाभावा जीवाची काळजी न करता रात्रंदिवस तुम्हाला आम्हाला त्या ठिकाणी संरक्षण देण्याचं काम करतो.
हम्म
रात्री अपरात्री एखादी घटना घडल्यानंतर तो धावपळ करून त्या ठिकाणी आपल्याला मदत करण्याचं काम करतो. पण याच विभागातील एक दोन टक्के कर्मचारी, आमच्या नगर जिल्ह्यात बोलायचं म्हणलं, गुन्हे अन्वेषण शाखा म्हणून एक शाखा आहे. त्या शाखेमध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात लूट त्या प्रशासनाच्या त्या गुन्हे अन्वेषण शाखेच्या माध्यमातून या नगर जिल्ह्यामध्ये चालू आहे. कारण दिवसेंदिवस नगर जिल्ह्यामध्ये नगर जिल्हा गुन्हेगारांचा आणि अवैध धंद्यांचा अड्डा व्हायला.
हम्म
या नगर जिल्ह्यामध्ये अनेक अवैध धंदे, अनेक गुन्हेगार त्या ठिकाणी पाहायला मिळतात. कुठल्या गुन्ह्यांचा तपास लागत नाही. अवैध धंद्यामध्ये सुद्धा या एल सी पी विभागातील काही कर्मचाऱ्यांची पार्टनरशिप आहे. इतकी भयानक गोष्ट आहे. साधी गोष्ट जर तुम्हाला सांगायचं जर सांगितलं, एखाद्या विभागात थोडक्यात गुन्हे अन्वेषण शाखेमध्ये जर एखादा कर्मचारी निलंबित झाला, अँटी करप्शन या विभागाच्या अंतर्गत जर त्याचा निलंबित झाल्यानंतर त्याला परत त्याच विभागात कसं घेतलं जातं?
हम्म.
आमच्याकडे कर्डिले नावाचा कॉन्स्टेबल तो गुन्हे अन्वेषण शाखेमध्ये करप्शन मध्ये पकडला, अजून त्याच्यावर काही इतर गुन्हे दाखल त्याला नंतर त्याला वास्तविक पाहता नव्वद दिवसांनी जर हजर झाल्यानंतर त्याला मेडिकल होणं अपेक्षित असतं. तो पाचशे दिवसांनी हजर झाला, त्याचं कुठलं मेडिकल झालं नाही, तर त्याला कसा हजर केला ही एक गोष्ट संशयाची. त्याला हजर केल्यानंतर त्याला शिर्डी या ठिकाणी देवस्थानला त्या ठिकाणी सिक्युरिटी म्हणून त्याची नियुक्ती केली. पण त्या शिर्डीची ऑर्डर असताना सुद्धा याच गुन्हे अन्वेषण शाखेच्या पी आयनी, दिनेश आयर नावाच्या पी आयनी त्या संबंधित कर्मचाऱ्याला आपल्याकडं आपल्याला तपासकामी त्याची ऑर्डर करून घेण्यासाठी एस पीला पत्र दिलं. पाच चार दोन हजार चार पाच दोन हजार तेवीस ला त्यांनी सांगितलं की आपल्याला राठोड आणि कर्डिले नावाच्या कर्मचाऱ्यांची तपासकामी गरज आहे. आणि ते पत्र एस पीने दिल्यानंतर त्या कर्मचाऱ्यांना परत आपल्याकडे घेतल्यानंतर काही तक्रारी झाल्यानंतर त्याची ऑर्डर नऊ पाच दोन हजार तेवीस ला सायबर सेलला केली.
हम्म.
सायबर सेलला केल्यानंतर सुद्धा त्या ठिकाणचे दहा बारा कर्मचारी गुन्हे अन्वेषण शाखेतच काम करीत होते.
हम्म.
त्यांची एक तुम्हाला सांगतो एक दुसरी चूक, सायबर सेलला त्यांची ऑर्डर केली असताना ऑर्डर किती महिन्याची केली एस पीनी? तीन महिन्यानंतर त्यांना परत त्यांच्या का जागेवर परत त्यांना पाठवून द्यायचं. पण त्यांना वर्ष दीड वर्ष झाले तरी ते या या ठिकाणी काम करतात, गुन्हे अन्वेषण शाखेमध्ये काम करतात. आणि त्यांची ऑर्डर कुठे केली? सायबरला केली. सायबरला ऑर्डर केली असताना त्यांनी सोळा सतरा लोकांनी काम कुठं केलं? गुन्हे अन्वेषण शाखेमध्ये काम केलं. आणि गुन्हे अन्वेषण शाखेमध्ये जर काही गुन्हे डिटेक्ट झाल्यानंतर त्याला प्रोत्साहनपर एक रक्कम दिली जाते. पण ती रक्कम सुद्धा त्यांनी दुसरीकडे काम करीत असताना ती रक्कम सुद्धा त्यांच्या अकाउंटला अकाउंटला जमा केली. म्हणजे एका बाजूला शासनाची पण फसवणूक केली आणि त्या पी आयच्या अजून अशा गिल्टी बराच कारभार.
हम्म.
त्या एका संबंधित शेलार नावाच्या व्यक्तीने गुन्हे अन्वेषण शाखेमध्ये किती लोक काम करतात याची माहिती मागवली. त्यामध्ये दहा नंबरला एका पोलीस कर्मचाऱ्याचं नाव दिलं.
हम्म.
त्यांनी टोटल बावन्न बावन्न लोकांची यादी दिली, बावन्न त्रेपन्न लोकांची यादी. त्यामध्ये त्यामध्ये फॉलाने नावाचा एक कर्मचाऱ्याचे नाव दिलं. तो कर्मचारी गुन्हे अन्वेषण शाखेमध्ये काम करतो म्हणून असं एक पत्र दिलं त्या सर्व या पत्र या कर्मचाऱ्यांचं. तो कर्मचारी हा सुप्पा पोलीस स्टेशनला तो त्या ठिकाणी त्याची ड्युटी दाखवलेली, चैन स्कॅचिंग आणि इतर काही तपास कामी सुपा पोलीस स्टेशनला त्याची ऑर्डर आहे. सुपा पोलीस स्टेशनला ऑर्डर असताना त्याला इकडं म्हणजे रितसर रेकॉर्डवर त्याचं नाव दिलं जातं, ही सुद्धा चूक आहे. अशा अनेक गंभीर स्वरूपाच्या चुका आहेत. तीन महिने झाल्यानंतर त्यांना पाठवणं आवश्यक होतं, नाही पाठवलं. शासनाची फसवणूक केली आणि या जिल्ह्यामध्ये अंधाधुंदीचा इतका कारभार चालू आहे. अवैध धंद्यांचा सुळसुळाट झाले.
नाही आता ठीक आहे, नाही तुम्ही मला दोन दोन महत्वाची नावं सांगितले, कर्डिले कॉन्स्टेबल आणि आहेर म्हणून पी आय, बरोबर? याच्या भोवती सगळा भ्रष्टाचार फिरतोय का?
नाही नाही अनेक अजून अनेक कर्मचारी, त्यामध्ये ढाकणे नावाचा एक कर्मचारी, अनेक कर्मचारी, त्यामध्ये एक बारा तेरा लोकांची माझ्याकडे कालपासून बसलो आम्ही, इतक्या तक्रारी आल्या, इतक्या तक्रारी. काही सोनार व्यावसायिक उद्ध्वस्त केले. सोनार एखादा चोरी करणारा, सोनं चोरी करणारा एखादा आरोपी त्यांना डिटेक्ट झाल्यानंतर त्याला काही प्रतिष्ठित सोनार व्यावसायिकांचे नाव घ्यायला लावायचे. त्या व्यावसायिकाला राजरोसपणे जायचं, त्याला उचलून आणायचा, जंगलात आणून मारहाण करायची आणि त्याच्याच मोबाईलवरून त्याच्या घरच्यांना फोन करायला लावायचा आणि पैसे उकळायचे. असे अनेक प्रकार झाले. माझ्याकडे काल इंदोरचा एका गुटखा व्यावसायिकाचा फोन आला. त्याला काय झालं, त्याच्याकडून शिर्डीत त्याच्यावर रेड केली, त्यांनी नावानिशी तक्रारी दिल्यात माझ्याकडे.
हा,
त्याच्या गाडीतून साठ बॅग पेट्या काढल्या, साठ पेट्या, पन्नास पेट्या काढल्या. त्या एका पेटीची किंमत साठ हजार रुपये. त्याला गा गाडीतून काढलं, त्याला मारहाण केली, त्याला रात्रभर शिर्डीच्या हॉटेलवर ठेवलं, इंदोरला घेऊन गेले, तिथून पंधरा लाख रुपये घेऊन आले. कुठंच रेकॉर्डवर गुन्हा नाही. असे अनेक प्रकार या या ठिकाणी. याला अभय कोणाचं? आज एस पी सांगतात का माझ्या अधिकारातला काही विषय नाही, हा डीजीच्या आयजीच्या अधिकारातला विषय. पण एस पींनी हा हे जे जे निलंबित कर्मचारी आहे ते परत रुजू घेतल्यानंतर त्यांची ऑर्डर कशी केली? त्यांचं काम होतं ना शहानिशा करणं, त्यांनी ऑर्डर कशी केली? मग तीन महिन्यानंतर रिलीज केले का नाही हे पाहणं अपेक्षित होतं.
म्हणजे एसपींनी एसपींनी नाही नाही लंके साहेब, एसपींनी तुम्हाला सांगितलं की माझ्या अधिकारात नाहीये हे.
तुम्ही सायबरमध्ये हा एस पींनी सांगितलं एखाद्या कर्मचाऱ्याची बदली करणं, पोलीस पी आयची बदली करणं, आमचं काय म्हणणं आहे, जो माणूस शासनाला घातक आहे, पोलीस प्रशासनाला घातक आहे, त्याची ट्रान्सफर केली पाहिजे तुम्ही.
हम्म म्हणजे आणि सग-, या सगळ्या ज्या तक्रारी आहेत या किती म्हणजे किती वर्षापूर्वी जुनीच्या आहेत? म्हणजे हे जे सगळं सुरू आहे किती वर्षापासून सुरू आहे?
हे अनेक वर्षापासून हे चालू असणारे. पण हे आम्हाला एक, मी ज्यावेळेस लोकसभेला निवडून आल्यानंतर लोकसभेला निवडून आल्यानंतर नवीन एखादा खासदार असल्यानंतर त्याच्याकडून साहजिक लोकांची अपेक्षा होती, अरे ह्या माणसाकडून काहीतरी न्याय मिळेल. त्यावेळेस आम्हाला लोकांनी वेगवेगळ्या तक्रारी आणून दिल्या. तक्रारीचा असा गट्टा झाला, दोन दिवसामध्ये दोन ते अडीच तीन दिवसामध्ये दोन अडीच हजार लोकांनी तक्रारी दिल्या. अनेक अशा तक्रारी कागदोपत्री लोकांनी रितसरपणे नावानिशी तक्रारी दिल्या काही कर्मचाऱ्यांच्या नावाने. रात्री अपरात्री जायचं घरात, उचलून आणायचे लोक, तडजोडी करायच्या, सोडून द्यायच्या. अनेक धंद्यामध्ये यांच्या पार्टनरशिप, गुटख्यासारखा प्रकार चालू आहे, राजरोसपणे गुटखा व्यवसाय चालू आहे, अनेक व्यवसाय, हॉटेल, दारू अवैध हॉटेल चालू आहे. सगळ्या प्रकारला कोण हे करतं?
नाही, मटका आणि गुटखा तर सरकारने बंदी घातलेली आहे, याचा, याचा व्यवसाय सरळ सुरू आहे.
सर्रास चालू आहे. माझ्याकडं आकडे आहेत. मी आता थोडं काल संसदेचं बजेट झालं देशाचं, मी आता आमच्या नगर जिल्ह्यातील पोलीस प्रशासनाचं बजेट थोड्या वेळाने आम्ही सादर करणार आहे. त्यामुळे मागं माझ्याकडे फाईल आहे ना, फाईल सगळं ह्या फाईलमध्ये सगळं डाटा आहे, सगळं आम्ही लोकांच्या तक्रारी सहित आम्ही सगळं हे या ठिकाणी संकलित केलेलं आहे. गुन्हे त्या सायबरच्या गुन्हे अन्वेषण शाखा असू या शाखेच्या माध्यमातून बघा ना, अनेक लोकांनी ओपनली तक्रारी दिल्या माझ्याकडे. तक्रारीवर डायरेक्ट नावानिशी आता एक लाहोटी नावाचा एक सोनार व्यवसाय आहे, त्याला उचलून आणून त्याच्याकडून शंभर ग्रॅम सोनं तयार करून घेतलं, पन्नास ग्रॅम पाचशे पन्नास हजार रुपये घेतले. अशा अनेक प्रकारे अनेक प्रकारे यांनी चुकीच्या ज्या ऑर्डर केल्या त्याचं माझ्याकडे डिटेल आहे.
नाही, पण आता तुम्ही जे जो मला कागद दाखवतात लंके साहेब, त्याच्या बाबतीत काय झालं नेमकं मला जरा उलगडून सांगा की जे सोनार आहेत कुठे काम करतात आणि त्याच्या त्याच्याबद्दल काय केलं, त्या, त्याविषयी काय केलं?
आम्ही आम्ही कालपासून आम्ही या सगळ्या लोकांच्या तक्रारी एस पी कार्यालयामध्ये दाखल केलेल्या आहे. आमचं तर म्हणणं आहे गुन्हा दाखल झाला पाहिजे, त्यांचं म्हणणं आहे चौकशी केल्याशिवाय आम्ही गुन्हा दाखल करणार नाही, कारण ज्यांच्याकडे न्याय मागायचा हे जर त्यांचं जर इन्व्हॉल्वमेंट असेल तर ते न्याय देणार नाही, आम्हाला माहिती आहे. त्यामुळे आम्ही सिस्टीमनुसार काल एस पी कार्यालयात अशा काही लोकांच्या तक्रारी दिल्या. बघा ना, सायबर सेलला सोळा लोक असताना ते कुठं काम करत होते गुन्हे अन्वेषण शाखेमध्ये. म्हणजे हे कोणता प्रकार चालू आहे?
अच्छा,
असे सगळे चुकीच्या ऑर्डर केल्या.
म्हणजे सायबर सेल मध्ये नियुक्ती आहे, नाही नियुक्ती सायबर सेल मध्ये आहे आणि गुन्हे अन्वेषण शाखेमध्ये काम करतात ते.
काम करतात, काही गुन्हे डिटेक्ट केले तर त्याचं बक्षीस पण घेतले, शासनाची फसवणूक केली. तसंच स्थानिक शा गुन्हे शाखेमध्ये दोन पी आयची नियुक्ती करणं आवश्यक आहे. किती म्हणजे दोन पी आय जागा आहे त्या ठिकाणी आणि एकूण पोलिसांची संख्याबळ मंजूर आहे सव्वीस आणि दोन पी आय मंजूर आहे. त्या ठिकाणी सहासष्ट लोक एक्स्ट्रा काम करतात, म्हणजे चाळीस लोक एक्स्ट्रा काम करतात आणि दोन पी आयची आवश्यकता असताना एकच पी आय काम करतो.
अच्छा.
नगर जिल्हा पोलीस स्टेशनमध्ये नगरमध्ये अतिरिक्त पी आय पण आहे ना, त्यांना का तुम्ही चार्ज देऊ शकला नाही? म्हणजे एका माणसाबद्दल काय तुम्हाला इंटरेस्ट असा, एका माणसाबद्दल काय इंटरेस्ट? आणि त्याच्याकडे गुन्हे अन्वेषण शाखेचा तपास असताना तो त्या ठिकाणचा इन्चार्ज असताना त्याला एक्स्ट्रा चार्ज सायबरचा दिला,
अच्छा.
सायबरचा एक्स्ट्रा चार्ज दिला. हे कशासाठी इंटरेस्ट? हे सगळ्या जी यादी जी चुकीची दिली पोलीस कर्मचाऱ्यांची ती सुद्धा बापूसाहेब रावसाहेब बोलाने असा नावाचा कर्मचारी, त्याचं दहा नंबर नाव आहे, त्याची ऑर्डर झाली सुपा पोलीस स्टेशनला, त्याची त्या ठिकाणी ऑन ड्युटी दाखवलं, पण इकडं परत या यादीत नाव येतं.
हा.
म्हणजे ही सुद्धा फसवणूक त्या संबंधित पी आयने केलेली. असे अनेक या ही जी ऑर्डर करून घेतली त्यांनी तीन महिन्यासाठी संलग्न नेमणूक करण्यात आली, फक्त तीन महिन्यासाठी उल्लेख होता. कार्यमुक्त
हम्म.
तीन महिने कालावधी कालावधी पूर्ण झाल्यानंतर प्रभारी अधिकारी स्थानिक गुन्हे शाखा किंवा सायबर पोलीस स्टेशन यांनी कालावधी पूर्ण झाल्यानंतर तात्काळ पूर्वीच्या नेमणुकीच्या ठिकाणी कार्यमुक्त करण्यात येईल. हे कोणाचं? हेमा निर्वाण प्रभारी कार्यालय अधीक्षक पोलीस अधीक्षक अहमदनगर. का केलं नाही?
हम्म.
दीड वर्ष झाले. नंतर परत तक्रारी झाल्या तर अंशतः बदल केला त्यांना सायबरला, पण काम कुठं करतात? एल सी पीला. त्या कर्मचाऱ्यांच्या नावावर गुन्हे पहा, गुन्ह्यांची हे कर्मचाऱ्यांच्या नाव, त्या कर्मचाऱ्यांमुळं या नगर शहरातला एक प्रतिष्ठित प्रतिष्ठित नगरसेवक कैलास गिरवण्याला मार आणि कैलास गिरवल्यांचा मृत्यू झाला, ती सुद्धा केस कोर्टात चालू आहे. त्यांनी नंतर तीनशे चोवीस वर भागवलं, पण त्यांना प्रत्यक्षरित्या मारहाण करून त्यांचा मृत्यू झाला, ती सुद्धा गुन्हा त्यांच्यावर दाखल आहे. जर एवढं चुकीचं काम करत असताना सुद्धा त्या जर कर्मचाऱ्यांवर कारवाई होत नसेल तर जे रक्षकच
पण या सगळ्या पोलीस नाही, या सगळ्या प्रकाराला कुणाचा धाक नाहीये का? म्हणजे काही कंट्रोल आहे की नाही?
धाक देणाऱ्या माणसं जर त्यामध्ये इन्व्हॉल्व असतील तर कोण धाक देणार? आता हे सगळी यादी म्हणजे कुठल्या कुठल्या धंद्या धंद्यांचं कसं कलेक्शन चालतं हे सगळं नावानिशी आमच्याकडे नाही.
हा, मला ते वाचून दाखवा लंके साहेब, हा विषय खूप गंभीर आहे. तुमच्या हातातला प्रत्येक कागदातील जो शब्द आहे तो मला वाचून दाखवा तुम्ही.
हा नाही नाही आता यामध्ये आम्ही चंदन आणि रेसलिंगचा का कशा पद्धतीने कलेक्शन होतं, लोखंड स्टीलचं कलेक्शन कसं होतं, तुमच्या गुटखामध्ये हिरा गुटखा असू, विमल असू, आर एम डीचं कसं कलेक्शन केलं जातं, कॅफे कॅफे जे आहेत त्या कॅफे किती आहेत आणि त्या कॅफेचं कसं कलेक्शन होतं जातं, वाळूमध्ये ट्रॅक्टर किती चालतात, वाळूची गाडी किती, जेसीबी किती, फॉकलँड किती आहे, एका वाळूच्या गाडीचे किती घेतले जातात, हे सगळं आहे. I P L जे असतं क्रिकेटचं, I P एलचे किती धंदे आहेत, I P L कसं चालतं. मी तुमच्या त्या ठिकाणी बिंगो लॉटरी, त्या बिंगोमुळं आमच्या नगर जिल्ह्यामध्ये प्रत्येक दिवशी एक तरुण आत्महत्या करतो, त्यावर का कंट्रोल होत नाही? अनेक आहे मटका टपऱ्याच्या, अनेक मटका टपऱ्या वाढल्या, माव्याच्या चौका चौकात माव्याच्या टपऱ्या आहेत. हे कोणाच्या आशीर्वादावर चालतं सगळं? डिझेल पेट्रोल चोरी आहे राजरोसपणे, अयोध्या वाहतूक चालू आहे, जुगाराचे क्लब चालू आहे, आशीर्वाद कोणाचे? सुपारीच्या तस्करी चालू आहे.
लंके साहेब, नाही लंके साहेब, आता तुम्ही मला मला हे सगळी यादी, हा बोला बोला बोला.
हे सोनारांनी ओपन, या सोना सोनारांनी तर तक्रार दिल्या आम्हाला नावानिशी. प्रफुल्ल उदावंत म्हणून एकच उदाहरण सांगतो, प्रफुल्ल उदावंत राहुरीचा आहे, त्याच्याकडून साठ ग्रॅम सोनं घेतलं चार लाख बत्तीस हजाराचं.
हा
म्हणजे असे अनेक सोनारांचे, ही सोनारांची दोन महिन्याची यादी वाचली, तीन कोटीच्या रुपयाच्या दरम्यान ही यादी वाचली. म्हणजे हे कुठलं, हा मोठा व्यवसाय झालाय त्यांचा.
नाही, पण हे सोनं कुणी घेतलं?
सगळे अनेक असे गंभीर
नाही नाही, मला मला समजून सांगा, सोनाराकडून सोनं कुणी घेतलं आणि त्याच्यातून पोलिसांनी पैसे कसे कमवले?
या गुन्हे गुन्हे अन्वेषण शाखेच्या लोकांनी सोनं घेतलं. मला तर काल एका सोन त्यांनी सांगितलं की तुमचं नाव आलं एका गुन्ह्यामध्ये, त्या एका एका चोराने तुमचं नाव सांगितलं, उचलून आणायचं, आम्हाला एवढं एवढं सोनं दे, सोनं तयार करून सोडून द्यायचं.
त्यांनी का घेतलं सोनं? त्यांनी त्यांनी का घेतलं सोनं? हा
तुम्ही सोनं तयार करून घेतात, मग त्यांच्या ते जर आरोपी आहे ना, गुन्हा दाखल करणं अपेक्षित आहे ना, गुन्हा दाखल.
हा
तुम्ही सोनं कशा, काल त्या एका सोनार व्यावसायिकांनी सांगितलं सोन्यामध्ये काहीतरी किती कॅरेटचं सोनं यासाठी काहीतरी टनेल असतो, तर टनेल टन्स टन्स असतो, म्हणजे टन्स सुद्धा यांना माहिती म्हणल्यानंतर आतापर्यंत मी तर पहिल्यांदा ऐकलं सोनार चांगला जो नामांकित सोनार आहे त्याला टन्स माहित असतो, म्हणजे यांच्याकडे सोन्याचा टन्स काढणारे सुद्धा लोक आहेत.
हा
आणि यापेक्षा गंभीर गोष्ट सांगतो तुम्हाला की ज्या वेळेस लोकसभेच्या निवडणुकीला मी सामोरं जात होतो त्यावेळेस माझ्यासारख्या एखादा सीडीआर सुद्धा यांनी कॉल डिटेल काढण्याचा प्रयत्न केला.
हा
हे सगळे गंभीर प्रकार या नगर जिल्ह्यामध्ये अनेक दिवसापासून चालू आहे.
अच्छा. पण लंके साहेब, आता हे तुम्ही उपोषणाला बसलात, मला सांगा की या सगळ्या हे जे सगळं सुरू आहे, दहा वर्षापासून सुरू असेल, पाच वर्षापासून सुरू असेल, पॉलिटिकल याला सपोर्ट असल्याशिवाय पोलीस पण हे करणार नाहीत.
साहजिक आहे, साहजिक आहे.
हम्म. कुणाचा सपोर्ट आहे, कुणाचा पाठिंबा आहे?
एखादा अधिकारी जर काय, अहो या सरकारची जबाबदारी आहे. प्रशासनातील काही लोक असे जर वागत असतील तर सरकार म्हणून या सरकारच्या महत्वाचं खातं खात्यावर काम करणाऱ्या मंत्र्यांची जबाबदारी, विशेष करून गृहमंत्र्यांनी यावर स्वतः लक्ष घातलं पाहिजे. ही आमची भूमिका आहे.
हम्म.
कारण गृह खातं जर बदनाम होत चाललं असेल तर गृहमंत्र्यांनी लक्ष घालणं गरजेचं आहे. त्या बाबतीत आम्ही गृहमंत्र्यांना सुद्धा मेल केलाय, पीएमओ कार्यालयात सुद्धा आम्ही त्याची सगळी माहिती पाठवली.
हम्म. पण तुम्ही आता उपोषणाला बसला, याच्या आधी कुणी तक्रारी केल्या नाही? आरटीआय मध्ये कुणी तक्रारी केल्या असतील, कुणी उपोषणाला बसला असेल विधानसभेमध्ये, असे प्रश्न आले नाही उपस्थित?
अहो नगर जिल्हा नगर पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये ऑन रेकॉर्ड माहिती आहे, बेचाळीस हजार लोकांनी तक्रारी केल्या. किती?
बेचाळीस हजार.
बेचाळीस हजार हजार लोकांच्या तक्रारी प्रलंबित आहेत.
हा.
त्यांना विचारलं तर ते काय सांगतात, आमच्याकडे तक्रार आली, आम्ही खाली पोलीस स्टेशनला फॉरवर्ड करतो.
हम्म.
तुमच्याकडे बेचाळीस हजार तक्रारी आल्या ना.
हा.
साधी एक गोष्ट, माझ्या नगर जिल्ह्यामध्ये साडेचार हजार मोटारसायकल दोन वर्षात चोरीला गेल्या. किती?
साडेचार हजार मोटरसायकल.
साडेचार हजार मोटारसायकल चोरीला गेल्या, त्याचा गुन्हा दाखल आहे. तसं दहा हजारावर गेल्या असत्या. शिर्डी मंदिर परिसरामध्ये जर तुम्ही पाहिलं, प्रत्येक दिवशी एक मोटारसायकल चोरीला जाते. म्हणजे याकडे लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे.
हम्म. आता तुम्ही उपोषणाला बसलात, त्या सरकार दरम्यान याची दखल वगैरे घेतली घेतली कुणी?
दखल घेतली असते तर आम्ही कशाला बसलो असतो.
हा. मग हे उपोषण किती दिवस चालणार आहे? म्हणजे आता तुमच्या बोलण्यावर तर असं होत आहे की वर्षानुवर्षे हे सगळं सुरू आहे, प्रशासनाचे डोळे बंद आहेत, राजकारण्यांचे डोळे बंद आहेत.
जो
आता तुम्ही उपोषणाला बसलात, आता तुम्ही नव्याने खासदार झालात, संसदेचं अधिवेशन सुरू आहे आणि असं असताना तुम्ही हा प्रश्न घेऊन नगरमध्ये उपोषण करताय. किती दिवस आणि कुठपर्यंत हे तुमचं उपोषण चालणार आहे?
जोपर्यंत या अधिकाऱ्यांवर, या पोलीस कर्मचाऱ्यांवर कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही.
हम्म. कारवाई कुठल्या प्रकारची झाली पाहिजे? निलंबन झालं पाहिजे, काय केलं पाहिजे?
आमची पहिली मागणी आहे, जो त्या विभागाचा पी I Dinesh Iyer नावाचा, त्याची त्या ठिकाणाहून तात्काळ बदली झाली पाहिजे.
हा.
त्याला साईट पोस्टिंग द्या ना.
हा. हा.
आणि ज्या कर्मचाऱ्यांनी हा नंगा नाच केलाय त्या कर्मचाऱ्यांचं त्या ठिकाणी निलंबन केलं पाहिजे आणि त्यांची ओपन चौकशी लावली पाहिजे.
हम्म.
ओपन चौकशी लावली पाहिजे, ही आमची मागणी आहे.
हम्म. लंके साहेब, ही जरी चौकशी लावली तरी एव्हिडन्स शिवाय कुठलाही गुन्हा गुन्हा सिद्ध होत नाही. काय पुरावे आहेत या संदर्भातले सगळे कर्डिले कॉन्स्टेबल असतील?
सगळे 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 इव्हेंट त्यांच्या प्रॉपर्ट्या पाहिल्या त्या करोडो रुपयाच्या प्रॉपर्टी. त्यांची त्यांच्या नातेवाईकांची चौकशी लावली पाहिजे.
हां.
करोडो रुपयाची प्रॉपर्टी त्यांच्याकडे, ही कुठून आली संपत्ती?
हां. हां. हां.
ही संपत्ती आली कुठून?
कुठे किती संपत्ती आहे? मी तर ऐकलं तीस कोटी रुपये महिन्याला जमा होतात, हे खरं आहे का?
खरंय का? आज आमच्याकडे आकडे आहेत ना,
हां.
आकडे सांगणार आहे आम्ही. थोड्या वेळाने बजेटच सादर करणार आहे ना.
अच्छा, धंगेकरांनी एक बजेट सादर केलं होतं, म्हणजे पी I ला किती, कॉन्स्टेबलला किती, डीसीपी ला किती, वरिष्ठ अधिकाऱ्यांना किती, अशी काही यादी काढली आहे तुम्ही?
हा. आम्ही यादी काढली, कुठल्या धंद्यावाल्याकडून किती घेतलं जातं, हिरा गुटख्यावाल्याकडून किती घेतले जातात, मटक्याच्या टपरीवाल्याकडून किती घेतले जातात, दारूच्या धंद्यावाल्याकडून किती घेतले जातात, हे सगळं काढलंय आम्ही.
हम्म. हम्म. आता कि- किती म्हणजे ब- तरी मला अंदाज येऊ द्या, किती कुणाकडून, मटकेवाल्याकडून किती घेतात?
पाहू ना आता बजेट, आता बजेट बॅग आणायला लावली आम्ही.
अच्छा, बॅग आहे कुठे आता?
आता बॅग आमची बाजूला ठेवलेली, बॅग पळवली तर हे कसं बजेट सादर करणार आहे?
हम्म. चला, मी एक शेवटचा प्रश्न विचारतो. म्हणजे जेव्हा नेक्सस, क्रिमिनल लोकांचा नेक्सस किंवा संबंध येतात किंवा असं येतं किंवा त्यांच्या विरोधात कोणी उभं राहतं, तर एखाद्याच्या जीवाला धोकाही असतो. तुम्हाला एक काय भीती वाटते या सगळ्या लोकांशी, सगळे एकत्र येतील आणि nilesh lankeच्या विरोधात काही कारवाई करतील?
अहो, भीती वाटणं ह्या त्या गोष्टीपेक्षा शेवट आपण जनतेचे सेवक. माझ्या जनतेवर जर दिवसा ढवळ्या कोणीतरी दरोडा टाकीत असेल खाकी वर्दीचा धाक दाखवून, तर त्यावेळेस आपण त्यांच्या मागे उभं राहिलं पाहिजे ना. हे सगळ्यात महत्वाचं आहे.
हम्म.
आपण जनतेचे सेवक, सेवा करणं आपलं काम आहे, ते केलं पाहिजे प्रामाणिकपणे.
हम्म. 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 तर खूप खूप धन्यवाद. पण नगरमधील अ, अ, nilesh lanke खासदार आहेत आणि अ, एकूणच अ, कायदा आणि सुव्यवस्था कशा प्रकारे काम करते यासाठी त्यांचे उपोषण सुरू आहे. पण हे जर अ, सत्य असेल तर खूप गंभीर मानलं जाईल, कारण अ, शेवटी याचा सगळं सर्वसामान्य लोकांवरही याचा परिणाम होतो. पोलीस आपलं काम सोडून जर अशा प्रकारचं कृत्य करत असतील, काम करत असतील, तर त्याचा संपूर्ण तपास यंत्रणेवर परिणाम होऊ शकतो. बेचाळीस हजार प्रकरणं पोलिसांकडे असताना त्याचा तपास अशा पद्धतीने जर होत असेल किंवा इकडे, अ, त्यांचं लक्ष किंवा त्यांची जी मॅन पॉवर आहे पोलिसांची ती जर अशा वसुलीकडे जात असेल तर साहजिकच सर्वसामान्यांचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न, कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न अ, निकालात निघणार नाही. सरकारने याची गंभीरपणे दखल घेतली पाहिजे. Devendra Fadnavis गृहमंत्री आहेत, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुद्धा याची दखल घेतली पाहिजे. nilesh lanke खासदार आहेत, रवींद्र धंगेकर यांनी उपोषण केलं होतं आणि राज्यातल्या अनेक भागात न खाऊंगा न खाने दूंगा हे जे वाक्य आहे ते काही, अ, प्रत्यय येत नाही, अ, हेच म्हणावं लागेल. मी इथेच थांबतो निलेशजी, खूप खूप, अ, धन्यवाद, तुम्ही न्यूज स्टेट महाराष्ट्र बोलला.
आपल्याकडं.